मित्रांनो, शिक्षक म्हणजेच गुरु, ज्यांचं स्थान खूप आदराचं असतं. शिक्षकच आपल्याला ध्येयपूर्तीसाठी रस्ता दाखवतात आणि ध्येय गाठण्याच्या लायकही बनवतात. तुम्हाला पहिले शिक्षक आठवत असतील, जे दिवसभर शाळेत मुलांसोबत असायचे. तेव्हाचे शिक्षक खूप शिस्तप्रिय असायचे. वेळेवर गृहपाठ किंवा एखादे काम पूर्ण न केल्यास ते दे दनादन मारायचे. तेव्हा शिक्षकी पेशा आदरणीय मानला जायचा. मात्र सध्या या शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी एक घटना समोर आली आहे. आमेर काझी नावाच्या एका शिक्षकाने चक्क विद्यार्थ्यांना शिकवायचे सोडून शाळेतील एका महिला शिक्षिकेसोबत अश्लील व्हिडिओ तयार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आल्याने खळबळ उडाली आहे. बीड शहरातील मिलिया माध्यमिक शाळेत हा सर्व प्रकार समोर आला आहे. या घटनेने शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली आहे. दरम्यान या प्रकरणात आरोपी आमेर काझी विरोधात बीड शहर पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशेष म्हणजे नराधम आमेर काझीच्या या सर्व प्रकरणाचा त्याच्याच बायकोने भांडाफोड केला आहे. आमेर काझी हा बीड शहरातील मिलिया माध्यमिक शाळेतील शिक्षक आहे. मात्र शाळेत विद्यार्थ्यांना शिकवण्याचं सोडून तो त्याच शाळेत अश्लील व्हिडिओ बनवत होता. धक्कादायक म्हणजे आमिर हा शाळेतील महिला शिक्षकांचे अश्लील व्हिडिओ बनवत होता. आमिरच्या पहिल्या पत्नीने त्याचा खरा चेहरा जगासमोर आणला आहे. आमेर काझीने गेल्या वर्षभरापासून शाळेतील महिला शिक्षकांचे अश्लील व्हिडिओ बनवण्यासाठी सुरुवात केली होती. धक्कादायक म्हणजे आरोपी काझीने आपल्या दुसऱ्या पत्नीचाही असाच अश्लील व्हिडिओ बनवला असल्याचे समोर आले आहे. दरम्यान याच काळात एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि काझीचा खरा चेहरा जगासमोर आला आहे. आमेर काझीच्या दुसऱ्या बायकोच्या माध्यमातून हे सर्व प्रकरण समोर आले आहे. तसेच या प्रकरणात त्याच्यावर गुन्हा देखील दाखल झाला आहे. विशेष म्हणजे माध्यमांमध्ये या घटनेच्या बातम्या आल्यानंतर शाळा प्रशासनाने हा गुन्हा दाखल केला. त्यामुळे या प्रकरणात शाळा प्रशासनाने आरोपी काझीला वाचवण्याचा प्रयत्न केला का? सुरुवातीला शाळा प्रशासनाने थेट भूमिका का घेतली नाही, असे प्रश्न पालक विचारत आहेत. शाळेला शिक्षणाचं मंदिर समजलं जाते, मात्र शिक्षकच असे वागत असतील तर या विद्यार्थ्यांवर काय परिणाम होतील, या विचाराने अनेक पालक दस्तावले आहेत. विशेष म्हणजे अनेक पालकांनी या शाळेतून आपल्या मुलांची TC काढून घेतली आहे. तर काही पालकांनी तात्काळ पोलिसात धाव घेऊन या सर्व प्रकरणात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. तर मुलांना शिकवण्याचं सोडून आमेर काझी अश्लील व्हिडिओ बनवत होता. त्यामुळे या सर्व प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी पालकांनी देखील केली आहे. तर या घटनेची आज महाराष्ट्रभर चर्चा आहे. त्यामुळे आज आमची मान शर्मेनं खाली गेली आहे. या प्रकरणात जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, तसेच त्यांना शिक्षा देखील झाली पाहिजे, अशी मागणी पालक करत आहेत. बीड जिल्ह्यात मिलिया महाविद्यालयाचे मोठे नाव आहे. मात्र आमेर काझीसारख्या शिक्षकामुळे शाळेची प्रतिमा मलिन झाली आहे. आता या सर्व प्रकरणात आणखी कुणाचा हात आहे, कुणाच्या आशीर्वादाने आमेर काझी हे सर्व प्रकार करत होता, अशा असंख्य प्रश्नांची उत्तरं शोधली जात आहेत. यातून काय समोर येणार आणि आमेर काझीवर कोणती कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचे असणार आहे.